जत जिल्हा सांगली येथे अमूल पशुआहार दालनाचे उद्घाटन, अनेक मान्यवरांची खास उपस्थिती. जत जिल्हा सांगली येथे माने पाटील यांनी सुरू केलेल्या अमूल पशु आहार दालनाचे उद्घाटन अनेक मान्यवरांच्या हस्ते झाले. या उद्घाटन सोहळ्यासाठी खास करून अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी जत शहरातील युवा नेते श्रीकांत सोनवणे, शिवसेनेचे तालुका उपप्रमुख शिवाजीराव पडोळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जत शहर अध्यक्ष डॉक्टर शफीकभाई इनामदार, मोहन माने पाटील, चंद्रसेन माने पाटील, पोलीस पाटील मदन माने पाटील यांच्यासह तिप्पेहळीचे शिंदेबंधू व तसेच अनेक मान्यवर.
आज जत शहरामध्ये आमचे लहान बंधू अर्जुन माने पाटील यांनी जो अमोल पशुआहार या शाखेचं उद्घाटन केलं, त्यांना आमच्या सर्व मित्र परिवाराकडून शुभेच्छा आहेत. आणि जतमध्ये सर्वप्रथम कमी वयामध्ये शाखा स्थापन करणारे आणि अल्प दरात चांगल्या दर्जाचं जे पशुखाद्य आहे ते देणारी एकमेव शाखा असेल. आणि जत शहरासह जत तालुक्यातील शेतकऱ्यांनी या पशु खा या पशु वैद्यकीय किंवा या पशु आहाराचा लाभ घ्यावा. मी आणि माझ्या सर्वच मित्र परिवाराच्या वतीने पुन्हा एकदा या पशु आहार, अमोल पशु आहार आणि या आमचे लहान बंधू अर्जुन माने पाटील यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अर्जुन माने पाटील माने पाटील यांनी नव्याने सुरू केलेला अमोल पशुआहार हा जत तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठं वरदान ठरलेलं आहे. कारण आज जत तालुक्याची परिस्थिती बघता शेतकऱ्यांचा उदरनिर्वाहाचं ज्या गायीवरती, ज्या पशुपालनवरती आहे त्यांच्यासाठी आज अर्जुननी अमोल पशुआहार एक अत्यंत आहार या पशुखाद्य या ठिकाणी निर्माण करून दिलेलं आहे. त्याबद्दल मी मनापासून अर्जुन माने पाटील यांचं मी मनापासून आभार मानतो.
नमस्कार, मी मोहन माने पाटील. आमच्या पुतण्याने आज नवीनच चालू केलेला अमोल पशु आहार या नवीनच जत जतच्या तालुक्याचा एक डीलरशिप त्यांनी घेतलेला आहे. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, त्या आपले जे पशु आहेत, जे गाय असतील, म्हशी असतील, यांना या पशु आहाराचा जास्तीत जास्त उपयोग व्हावा आणि आपल्या दुधाची वाढ करून आपलं उत्पन्न उत्पन्न वाढवावं, यासाठी सर्वांनी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी या अमोल एक ब्रँड आहे आणि या ब्रँडचा आपण निश्चित फायदा घ्यावा. चांगलं उत्पन्न दुधामध्ये वाढण्यासाठी हा आहार वापर होतो आणि त्याचा जास्तीत जास्त आपण वापर करावा असं मी विनंती करतो. जय जय.
माझं नाव पंकज पाटील. मी अमूल कंपनीचं <clears throat> जिल्हा वितरणाचं काम करतो आहे. अमूल पशुआहार कंपनी ही गुजरातची असून शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी तयार झालेली कंपनी आहे.
अ, अमूल कं- कंपनीचं सगळ्यात महत्त्वाचा दूध संकलनाचा विषय आहे. आज जवळजवळ एकोणीसशे एकोणचाळीस साली ही अमूल कंपनी स्थापन झाली होती आणि आज जवळजवळ शंभर वर्ष झाले, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. चार साडेचार कोटी लिटर आज दूध गोळा करते आणि ह्या दुधाचीच क्वालिटी चांगल्या पद्धतीने मिळावी यासाठी कॅटल फीडचंही त्यांनी प्रोडक्शन चालू केलेलं आहे. हे आपण जत शहरामध्ये जे आउटलेट काढलेलं आहे, हे कंपनीचंच आउटलेट आहे. सर्वात स्वस्त पशु आहार हा जत भागातील सर्वसामान्य दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळावा ह्या अनुषंगाने इथं आपण आउटलेट काढलेला आहे. आणि ह्या खाद्याचा सगळ्यात महत्त्वाचा बेनिफिट हा दूध उत्पादक शेतकऱ्याला होणार आहे. दूध सर्वात जास्त वाढणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं जनावरां निरोगी सर्वात राहणार आहेत. जनावरांचं एस एन एफ असू दे, फॅट असू दे, हे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने वाढतं. त्यामुळे माझं जत शहरातील सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना आव्हान आहे की त्यांनी ह्या संधीचा फायदा घ्यावा आणि सर्वात स्वस्त पशुआहार असणारा इतर कंपन्यांपेक्षा त्याचा फायदा घेऊन स्वतःच्या उत्पन्नात चांगल्या पद्धतीने वाढ करावं. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.